ओम शांती. आज आहे ३/७/२०२४ ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, कलंगीधर बनण्यासाठी आपली अवस्था अचल अडोल बनवा. जेवढे तुमच्यावर कलंक लागतात तेवढे तुम्ही कलंगीधर बनता. प्रश्न आहे, बाबांची आज्ञा काय आहे? कोणत्या मुख्य आज्ञेवर चालणारी मुले दिलतख्त नशीन बनतात? उत्तर आहे, बाबांची आज्ञा आहे, गोड मुलांनो, तुम्हाला कोणाशीही कटकट करायची नाही, शांतीमध्ये राहायचे आहे. जर कोणाला तुमची गोष्ट आवडत नसेल तर तुम्ही चुप राहा, एकमेकांना त्रास देऊ नका. बापदादांचे दिल तख्त नशीन तेव्हा बनू शकता जेव्हा तुमच्यामध्ये कोणतेही भूत नसेल, मुखावाटे कधीही कटू वचन निघत नसेल. गोड बोलणे जीवनाची धारणा बनवावी. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, जेव्हा कोणी अशांती पसरवत असेल किंवा त्रास देत असेल तर तुम्हाला शांत राहायचे आहे. जर समजावून सांगून सुद्धा कोणी आपल्यामध्ये सुधारणा करत नसेल तर म्हणणार यांचे नशीब, कारण राजधानी स्थापन होत आहे. दुसरा पॉइंट आहे, विचार सागर मंथन करून ज्ञानाचे नवीन नवीन पॉइंट्स काढून सेवा करायची आहे. बाबा मुरलीमध्ये रोज ज्या गूढ गोष्टी ऐकवतात त्या कधीही मिस करायच्या नाहीत. आजचे वरदान आहे, पवित्रतेला आदी अनादी विशेष गुणाच्या रूपामध्ये सहज अंगीकारणारे पूज्य आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, पूजनीय बनण्याचा विशेष आधार पवित्रतेवर आहे. जितकी सर्व प्रकारची पवित्रता धारण करता तितके सर्व प्रकारचे पूजनीय बनता. जे विधीपूर्वक आदी अनादी पवित्रतेला विशेष गुणाच्या रूपामध्ये धारण करतात तेच विधीपूर्वक पूजले जातात. जे ज्ञानी आणि अज्ञानी आत्म्यांच्या संपर्कामध्ये येत पवित्र वृत्ती, दृष्टी, व्हायब्रेशन द्वारा यथार्थ संपर्क संबंध निभावतात. स्वप्नामध्ये देखील ज्यांची पवित्रता खंडित होत नाही तेच विधीपूर्वक पूज्य बनतात. स्लोगन आहे, व्यक्त मध्ये राहून अव्यक्त फरिश्ता बनून सेवा करा तर विश्वाच्या कल्याणाचे कार्य तीव्र गतीने संपन्न होईल. ओम शांती.